नमस्कार मित्रांनो, आजचे आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे आपण आपलं जे आधार आहे घरी बसल्या मोबाईलवरून अपडेट करू शकतो. अपडेट करण्यासाठी तुम्हाला एकही रुपया फी कोणाला देण्याची गरज नाही. मोबाईलवर तुम्ही फ्रीमध्ये तुमचं जे आधार आहे अपडेट करू शकताय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे my Aadhaar U D I dot G O V dot in. या ठिकाणी पहिलीच वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी लॉग इनचा ऑप्शन तुम्हाला येणार आहे, तर या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार क्रमांक एंटर कॅप्चा या ठिकाणी केल्यानंतर लॉग इन विथ ओ टी पीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवला जाणार आहे. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी एंटर ओ टी पीच्या ठिकाणी टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. या ठिकाणी वरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे आधार आहे तुम्हाला दिसणार आहे. तर या ठिकाणी खाल्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट अपडेट म्हणून एक ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जी सर्व्हिस आहे फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी चौदा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत आहे. तर या ठिकाणी डॉक्युमेंट अपडेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर ही सर्व्हिस तुम्हाला जर भेटत नसेल तर या ठिकाणी फी पे करून तुम्ही हे करू शकता. तर तर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपडेट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर या ठिकाणी खाली नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची माहिती या ठिकाणी दिसणार आहे. I verify that above detail are correct या ठिकाणी क्लिक करून नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला गाईडलाईन्समध्ये अपलोड डॉक्युमेंटमध्ये दिसणार आहे. डॉक्युमेंटची साईज जे आहे दोन एम बी ठेवायची आहे. सपोर्टेड फाईल जे format J P G, P N G आणि पी डी एफ या तिन्ही फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी चालणार आहे. तर या ठिकाणी एकच काळजी घ्यायची आहे की डॉक्युमेंट अपलोड करताना कोणत्याही प्रकारचा पासवर्ड प्रोटेक्टेड फाईल या ठिकाणी तुम्हाला टाकायची नाही आहे. या ठिकाणी पासवर्ड या फाईलला नसली पाहिजे, अशा प्रकारची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर या ठिकाणी अपलोड प्रूफ आयडेंटिटीमध्ये या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर भरपूर ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसतील. ड्रायव्हिंग लायसन, इंडियन पासपोर्ट, त्यानंतर या ठिकाणी रेशन कार्डसुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडता येणार आहे. वोटर कार्ड, या ठिकाणी भरपूर जे सामान्य आपले जे आहे ते डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला द्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण पॅन कार्ड या ठिकाणी जोडून घेणार आहोत. ओके बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पॅन कार्ड या ठिकाणी जोडल्या या ठिकाणी आपण पॅन कार्ड जे सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी व्ह्यू डिटेल अँड अपलोड डॉक्युमेंटमध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पॉपअप आल्यानंतर कंटिन्यू टू अपलोड या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी चार ऑप्शन दिसतील. कॅमेऱ्याच्या थ्रू तुम्हाला करायचं असेल तर कॅमेरा थ्रू, नाहीतर मीडिया पिक या ठिकाणी करून सेव्ह करूनसुद्धा तुम्ही मेमरी कार्डमध्ये सेव्ह करून या ठिकाणी मीडियामधून तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. आपण मीडियामध्ये सेव्ह केला आहे तर या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर या ठिकाणी आपला जो आहे आपण सेव्ह केलेला ते आपण या ठिकाणी क्लिक करू.
तर या ठिकाणी बघू शकता आपलं जे डॉक्युमेंट आहे सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. या ठिकाणी दुसरं एक आपल्याला डॉक्युमेंट अजून द्यायचं आहे. तर या ठिकाणी व्हॅलिड सपोर्टेड डॉक्युमेंटमध्ये क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण आता वोटर I D card जे आहे ते टाकणार आहोत. तर या ठिकाणी वोटर I D कार्डवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी व्ह्यू डिटेल अँड अपलोड डॉक्युमेंटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू टू अपलोड. त्यानंतर तुम्हाला फाईल सिलेक्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपलं जे डॉक्युमेंट आहे सक्सेसफुली अपलोड झालं आहे. तर या ठिकाणी क्लिक करून नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी please confirm detail document exactly match document detail, तर या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपण या ठिकाणी सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ट्रान्झॅक्शन सक्सेस, या ठिकाणी आपल्याला एकही रुपया या ठिकाणी अपडेट करण्यासाठी आलेला नाही. अमाऊंट या ठिकाणी झिरो दिसत आहे. तर या ठिकाणी डाउनलोड अक्नॉलेजमेंट या ठिकाणी क्लिक करून या ठिकाणी तुम्ही रिसिप्ट जे आहे ते डाउनलोड करू शकता. या ठिकाणी बघू शकता आपली जे रिसिप्ट आहे आपल्याला मिळालेली आहे. या ठिकाणी ही रिसिप्ट जी आहे तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे, कारण हा एस आर एन नंबर तुम्हाला स्टेटस बघण्यासाठी कामी येणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला जर स्टेटस बघायचा असला तर या ठिकाणी डॅशबोर्डवर जायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर रिक्वेस्ट अशा अशा प्रकारचा एक ऑप्शन आहे रिक्वेस्ट. या ठिकाणी डॉक्युमेंट अपडेट या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपलं जे स्टेटस आहे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर आपलं जे ॲप्लिकेशन आहे व्हेरिफिकेशन स्टेजमध्ये आहे. व्हॅलिडेशन स्टेज आणि कंप्लीट झाल्यानंतर या ठिकाणी टिकचं चिन्ह आलं की समजून जायचं आपलं जे आधार आहे अपडेट होऊन गेलेलं आहे. तर या ठिकाणी आधार अपडेट करण्यासाठी साधारण सहा ते सात दिवस लागतात. तर या ठिकाणी तुम्हाला थांबून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी चेक करायचं आहे. या ठिकाणी कंप्लीटेड या ठिकाणी टिक आल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे आधार आहे अपडेट झालेलं आहे. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.